तर नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही? तर आपण चाललेलो आहे शेताला, कारण की आपण चारा करायचा आहे मस्तपैकी, कारण की आज रविवार आहे. रविवार म्हणता म्हणताना उशिरा उठलेला आहे. मग आता उशिरा लेट झालेला आहे पाच चारा करायला. तर आता भराभरा नुसतं चारा करून घरला जायचं आहे. तर आता हे आपलं इथं हत्तीग्रास आणि गवत आहे, ते घेऊन एवढंच जायचं आहे आपल्याला घरला. आता हे सगळं हत्तीग्रास एवढं काढून ठेवलेलं आहे. आता हे एवढंच घेऊन जायचं आहे, एवढं सगळं काढलेलं आहे आता मी. आता हे काढून आता मी नंतर ना हे गोळा करत आहेत पप्पा आणि मी आता इथं सायकल धरलेलं आहे. सायकल धरून व्हिडिओ करत आहे. बघा हे बघा, हे असं जरा सायकलवर रचलेलं आहे. डायरेक्ट आता घरात जाऊन व्हिडिओ करतो आणि मध्ये व्हिडिओ करायचं विसरलेलो म्हणून घरात जाऊन व्हिडिओ करत आहे. तर आता हे चारा केलेलं आहे सगळं टाकून मिळून मस्तपैकी. हे आहे आमचं शेत आहे, गच्चीवरलं व्ह्यू आहे आमचं. आमचं गच्चीवरलं व्ह्यू आहे, हे बघू शकता. हे स्टंट करायला लागले मी, बघा हे स्टंट करायला लागले, म्हणजे बॅलन्स कसं आहे वापरता येते ते बघाल तुम्ही, बॅलन्स कसं होते म्हणताना. हे बघा, हे ड्रोन व्ह्यू आहे पूर्ण, म्हणजे एवढा ड्रोन म्हणजे चांगला नाही माझा, म्हणताना थोडंच पुढं येऊन हे ड्रोनचं व्ह्यू केलेलं आहे. हे आमचं शेत आहे पूर्ण सगळे आपलं गल्ली. हे आपलं स्टेशनवरलं घर आहे. स्टेशनवरलं घरात तर व्ह्यू पच्च भारी मिळालेला, म्हणून दोन व्हिडिओ केले. तर आता म्हणायचं वर काय करायचं, आलो आलो म्हटलो, ये खाली ये खाली ये म्हणाले. तर मग आलो म्हटलो, दोन तीन अनेकदा व्हिडिओ केलो. त्या खाली बोलवलेत म्हणून जायला पाहिजे. चला आता आपण नंतर आलेलो आहे पाणी भरायला. पाणी भरायला एवढी सगळी पाणी त्यातलं कुठलं घालायचं काय कळेना. मी एक कॉडी घातलो, पाणी घालायला चालू झालं. आणि आता चाललो आहे घरला. आता भविष्यात हे आपलं पेट्रोल पंप आहे. आता व्हिडिओ कसं वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.